वर्ल्ड मेमन दिनाचे औचित्य साधून हज यात्री यांना पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार. पुसद प्रतिनिधी. मुस्लिम समाजाचं पवित्र स्थान मक्का मदिना येथे अख्ख्या देशातून दरवर्षी लाखोंच्या संख्येने नागरिक हज करण्यासाठी जातात. त्याचप्रमाणे यावर्षीही दोन हजार पंचवीसच्या हज करण्यासाठी भारतातून देखील हजारो नशीबवान लोकांचा हज करण्यासाठी नंबर लागलेला आहे. हज या पवित्र कार्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील तालुका पुसद येथून देखील पुरुष व महिला असे एकूण सत्तेचाळीस नशीबवान यावर्षी मक्का मदिना येथे हज करण्यासाठी जात आहे. या सर्व हज यात्री यांचा सत्कार करण्यासाठी मेमन समाजाने पुढाकार घेऊन नुकतीच वर्ल्ड मेमन दिनाचे औचित्य औचित्य साधून ॲडव्होकेट सलीम मेमन यांच्या संकल्पनेतून तथा मार्गदर्शनाखाली पुसद शहरातील नूर कॉलनी अमराई येथील रफिकभाई शेखा यांच्या आर एस फंक्शन हॉल येथे मेमन जमात पुसदतर्फे सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंचकावर पुसद शहरातील प्रसिद्ध धर्मगुरू मौलाना मनसूर आलम साहेब, मौलाना मरगुब आलम साहेब, मुफ्ती शकीर साहेब, हाफिज इम्रान साहेब, मौलाना हसन रजा साहेब, हाफिज शहानवाज साहेब, हाफिज शफीक साहेब उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित या हज यात्री यांना पुसद मेमन जमाततर्फे अडीअडचणीच्या वेळेस लागणारे काही महत्त्वाचे औषधी बॉक्स देण्यात आले, तर या हज यात्रेकरूंना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या सर्वांचा हजचा प्रवास सुखरूप होऊन हजचे सर्व विधी पूर्ण व्हावे म्हणून उपस्थित धर्मगुरू यांच्या वतीने प्रार्थना करण्यात आली. सदर कार्यक्रमात रफिकभाई शेखा, ॲडव्होकेट सलीम मेमन, प्रोफेसर सलीम आमदानी सर, अशरफभाई भुरा, रऊफभाई जकरिया, अनीसभाई, लतीफभाई गाजी, रफिक तसेच असंख्य मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित सर्व पाहुणे आणि मान्यवरांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. आयोजक तथा मेमन जमातचे पदाधिकारी अध्यक्ष वहीदभाई मेमन, उपाध्यक्ष युनुस मकरानी, सचिव आवेस नुराणी, कोषाध्यक्ष जब्बार वली मोहम्मद, सहसचिव राजू मेमन तसेच सदस्य हमीदभाई इसानी, आरिफ पारेख, इरफान ताबानी, राजू रजा, कादर वडगामा, रज्जाकभाई चौकसी तसेच सामाजिक कार्यकर्ता शब्बीर शुगराती आणि फिरोज तगाले यांनी या हज यात्रेकरांचा सत्कार कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले.